हा फ्लोर कपडा आहे बघा, आपला लादी फरशी पुसायला स्पेशल कपडा बोलतात. ऑर्डिनरी कपडा क्लॉथ पाण्यातून तुम्ही उचलताय, पाणी सोडून देतो बघा. ऑर्डिनरी क्लॉथपेक्षा 10% पाणी खेचून घेतं, सिंगल ड्रॉप सोडत नाही पाण्याचं बघा. ह्याला पिळल्यानंतर सर्व पाणी बाहेर काढतं. जसं लादीवरती फरशीवरती पाणी पडतं, 2 ते 3 वेळा कपडा लावतो, ओला सुका आपण. हा जागेला कोरडा करणारा कपडा आहे. ड्राय वेट याचा सुंदर प्रकारे याचा वापर आहे. टोटली पाणी याच्यामध्ये खेचणार आहे. फॉर एक्झाम्पल असं बघा, किचनच्या ओटाला टाईल्स, भिंत, मार्बल, फरशीवरती स्टेनच्या ऑइलचे डाग पडतात. हा दिसायला कपडा तुम्हाला व्हाईट दिसतोय बघा, शंका मनामध्ये अशी येते की कपड्याला डाग राहील. हा चहाचा डाग याने कलेक्ट केला, उचललं गेलं बघा. डस्ट याच्यामध्ये आलंय. त्याला रनिंग वॉटरमध्ये साध्या पाण्यात साबणाची याला गरज लागत नाही. जेवढं पण डस्ट तेल पाण्यामध्ये हा कपडा सोडून देतो. असा हा मायक्रोफायबरचा कपडा आहे. याचा लाईफ आहे 6 महिने. कमीत कमी एक कपडा 6 महिने वापरला ना. फ्लोअरसाठी सुंदर प्रकारे याचा वापर आहे. ऍक्च्युअली याची प्राइस आहे बाहेर घ्याल तर 125 रुपीचा सेलिंग आहे सर. इथे 120ला एक आहे, 200 रुपयाला फक्त तुम्हाला दोन येणार सर. वर्षभराचा याचा कपड्याचा लाईफ आहे आपला.
Thank you दादा.
येस.
आणि खरेदी करायचं असेल आपला नंबर?
सर, नंबर आपला आहे 8087360084.